नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुण्यातून सलग तिसऱ्या दिवशी गोळीबाराची घटना घडली असून पुण्यातील एका वाळू व्यावसायिकावर भर दिवसा गोळीबार करण्यात आलाय. दिवसाढवळ्या या व्यावसायिकावर गंगाधाम परिसरात दोन राऊंड फायर करण्यात आले असून या गोळीबारामध्ये व्यावसायिक गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. तर पोलिसांची काही पथकं आरोपींचा देखील शोध घेत आहेत. याबाबतची माहिती दिली आहे पोलीस उपायुक्त आर राजा यांनी.
कोंढवा हद्दीमध्ये साल्वेनगरमध्ये साडेबाराच्या जवळपास एक गोळीबारची घटना घडलेली आहे. त्यामध्ये गायकवाड नावाच्या व्यक्ती आहे, त्यांच्यावर गोळीबार झालेला आहे. तीन व्यक्ती त्याच्यावर केले, ते तीन संशयित आहेत, त्यांना ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांच्याकडे आता विचारपूस चालू आहे. कशासाठी आहे, काय पार्श्वभूमी आहे, त्यांच्या खात्री चालू आहे. ते ताब्यात घेतलेले आहे आणि पुढील तपास चालू आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.